अवर्ग नगरपालिकेच्या निवडणुकीकरिता पुन्हा शिवसेना मैदानात उतरली आहे. 2016मध्ये शिवसेनेचा भगवा अचलपूर नगरपालिकेवर फडकवणारे माजी खासदार व अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष आनंदराव अडसूळ साहेब आपल्यासोबत आहेत. आज पुन्हा शिवसेना नवीन जोश या अमरावती शहराच्या अवर्ग नगरपालिकेमध्ये पुन्हा भगवा फडकवण्यासाठी ते तयार झालेली आहे. आज विशेष आढावा बैठक आहे. शिवसेनेची काय भूमिका राहील अचलपूर नगरपालिकेमध्ये, काय प्रतिक्रिया?
आपण साक्षीदार आहात. 2016ची निवडणूक मी जिंकलो, नगराध्यक्ष आमचा बसला. त्या नगराध्यक्षाला जे काही यथाशक्ती आम्हाला मदत करता येईल शासनाच्या माध्यमातून ती आम्ही मदत केली. आज आमची भूमिका हीच आहे की अचलपूर आणि परतवाडा ही दोन जुनी शहरं आहेत आणि त्यांची एकच नगरपालिका आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जात, भेद, धर्म बाजूला ठेवून या सगळ्यांना कशा प्रकारे मदत होईल, ज्या नगरपालिकेने सेवा देणं आवश्यक आहे त्या कशा मिळतील, अशा प्रकारे मी आत्ताही माझ्या लोकांना मार्गदर्शन करताना सांगितलं. लक्षात ठेवायचं, आम्ही सेवक आहोत, होणारे जर आम्ही निवडून आलो त्या नगराचे सेवक आहोत आणि ज्या नगराच्या मूलभूत गरजा आज आपल्या प्रत्येक नागरिकाला मिळाल्या पाहिजे त्या पुरवण्यासाठी आम्ही बांधील आहोत.
आपण 2016मध्ये होते. 2016मध्ये ज्या प्रकारे या ठिकाणी शिवसेना जिंकून आली आणि पुन्हा एकदा ती संधी आपल्याला मिळाली आहे आणि विशेष म्हणजे सत्तेमध्ये आता आहे आणि या सत्तेचा फायदा अचलपूरला कसा होणार?
नक्की. आता यापूर्वीसुद्धा सरकारकडून फार मोठे निधी आम्ही दिले, परंतु आता तर आमचे जे काही उपमुख्यमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, त्या काळात दिले, पण आता त्यांच्याकडे नगरविकास खातं पण आहे. त्यामुळे प्रत्येक नगरपालिकेला, नगर परिषदेला, महानगरपालिकेला भरपूर निधी त्यांनी दिलेला आहे आणि अजूनही देऊ शकतात. आणि म्हणून पहिलं आमचं ध्येय हे असेल त्या नगराचा सर्वांगीण विकास कसा होईल, मग पाणी असेल, लाईट असेल, शाळा असेल, स्मशानभूमी असेल, मार्केट असेल, आणखी काय या ज्या आवश्यक सगळ्या गरजा आहेत त्या पुरवण्यासाठी जो जो निधी लागेल तो तो देण्याची सरकारची तयारी आहे. कारण आपल्याला माहिती आहे, मी केवळ माजी खासदार किंवा माजी मंत्री नाही, तर आज एक शिवसेनेचा नेता आहे, जे प्रमुख नेते आहेत त्यापैकी मी एक आहे आणि त्याचबरोबर SC/ST आयोगाचा अध्यक्ष पण आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी शासनाला सांगून करून देऊ शकतो. मागे मी तोच प्रयत्न खासदार होतो त्यावेळेला आमचे जे SK madam होती तिला जी लागेल ती मदत मी अनेक वेळा केलेली आहे. आज तर नक्की आज आम्ही चांगल्या स्थितीमध्ये आहोत. 16ला आम्ही सरकारमध्ये नव्हतो, पण आता सरकारमध्ये आहोत.
काय म्हणणार, संयुक्त प्रश्न आहे की युती कोणासोबत होणार? महायुती ज्या प्रकारे राज्यामध्ये आहे आणि ज्या प्रकारे इथे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण राहील आणि किती सीट आपण 41 पैकी लढवत आहे?
विषय असा आहे, ज्यावेळी युती, महायुती आघाडी किंवा विकास आघाडी विषय प्रत्येकाच्या डोक्यात एक विषय असतो. पहिल्यांदा माझी ताकद मला निर्माण करायची, की समोरची लोकं कोणी जी असतील, मग भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांना असं वाटलं पाहिजे यांची पण ताकद आहे आणि आता यांच्याबरोबर आपल्याला युती करायला हरकत नाही. कारण यामध्ये युतीचा अर्थ हा एक देवाणघेवाण. ज्या वार्डात आम्ही कमजोर आहोत ते त्या ठिकाणी चांगले आहेत, त्यांना आमची मदत होईल, त्यांची आम्हाला मदत होईल. ज्या ठिकाणी आम्ही प्रबल आहोत त्या ठिकाणी आम्ही त्यांना मदत करू शकतो, जेणेकरून महायुतीचा त्या ठिकाणी झेंडा कसा लागेल हे प्रयत्न त्या ठिकाणी युतीमध्ये असतात. आमची भावना आहे, जर कोणी समोर आले, राष्ट्रवादी असतील, भारतीय जनता पार्टी असेल, तर आम्ही निश्चित तयार आहोत. पण आमचे पहिल्यांदा आम्ही जे काही उमेदवार उभे करणार आहोत ते सक्षम आहेत, त्या जागा त्यांनी न मागता त्यांच्या जागा ज्या आहेत त्या ठिकाणी तडजोड करायला आम्ही तयार.
काल विद्यमान खासदार यांनी भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यामध्ये अमरावतीमध्ये सांगितलं की आम्हाला आता कोबळ्यांची गरज नाही, म्हणजे यावरून काय संदेश द्याल सर?
हे आता ह्या व्यक्तीने काय बोलावं आणि पक्षाने काय बोलावं, हा व्यक्तीचा विचार, पक्षाचा विचार वेगळा असू शकतो आणि तो काय अजून आम्हाला तर आदेश आलेले नाहीत तुम्ही तशा प्रकारे युती करा किंवा करू नका. आम्ही पहिल्यांदा आमची तयारी करतो की ज्यावेळी मैदानात उतरायचं आहे त्यावेळी आपण सक्षम असलं पाहिजे, ती आमची प्राथमिक तयारी आहे.
एक शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे महिलांना 50% आरक्षण आहे, नगराध्यक्ष पदाची उमेदवार सुद्धा या ठिकाणी महिला आहे आणि अमरावती जिल्ह्यामध्ये महिला राज मोठ्या प्रमाणात झालेला आहे, सक्षम नेतृत्व, सक्षमीकरण किंवा कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांना तिकीट,
काय हा विषय कॉमन आहे की नातेवाईक असेल पण सक्षम असेल तर आमची हरकत नाही, पण नसेल तर विचार आम्ही बदलू शकतो. हेच कॉमन बोलतो मी. तर ते सक्षमीकरण हा जो म्हणतो ना आपण, जसे फिसके मॅडम तिचे पती बऱ्यापैकी सक्षम होते, किंबहुना अचलपूरसारख्या ठिकाणीसुद्धा चांगली मतं त्यांनी घेतली. त्याचं कारण धर्मभेद बाजूला ठेवून त्या ठिकाणी त्या लोकांची त्यांनी सेवा केली, हे त्याचं उत्तर आहे आणि त्यांनी ते सक्सेसफुली केलं. तशाच प्रकारे जावं लागेल. आमची पक्षाची धारणा ही आहे, तुम्ही कुठेही कुठल्या पदावर असाल तुम्ही सर्वांसाठी आहात हे लक्षात घ्या.
काय म्हणतात? एक शेवटचा प्रश्न, 2016 मध्ये पूर्ण ताकदीने जेव्हा शिवसेनेचं तिकीट कोणी घ्यायला तयार नव्हतं तेव्हा आपण स्वतः येऊन बोलावून तिकीट दिलं की तिकीट दे मी लढतो म्हणून, आणि आज जी स्थिती आहे, आज काय प्रतिक्रिया वाटते आपल्याला, एक अचलपूरमध्ये चित्र काय राहील?
नाही, आता वाईट नाही चित्र, चांगलं चित्र आहे, तयार होतं या ठिकाणी. किती केलं तरी आम्ही शिवसैनिक जरी असलो तर पूर्वाश्रमीचे बाळासाहेबांच्या विचारांचे सैनिक, त्यामुळे आमच्या त्या रक्तारक्तामध्ये आमच्या ते भिनलेलं आहे, त्यामुळे आम्हाला कुठली तशी अडचण वाटत नाही. आज बघा माहोल, आता मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालाय, 50 लोक इथं आलो तर 300-400 लोक मला बघायला मिळाले.
भगवा फडकला.
वातावरण कसं तयार होतं ते मी जवळून अनुभवलं आणि फार.